देवेंद्र फडणवीस म्हणतात, मुंबईत घर नसणारा मी एकटा मुख्यमंत्री आहे. टायटल न्यूज नेटवर्क व्यासपीठ आपल्या हक्काचं आहे.
कधी स्वतःचा विचार केला नाही. देवेंद्र फडणवीसने कधी स्वतःचं घर भरण्याचा विचार केला नाही. मी माझा उद्योग उभा केला नाही, माझ्या शिक्षण संस्था उभ्या केल्या नाहीत, माझं मेडिकल कॉलेज उभं केलं नाही, मी माझा कुठला व्यवसाय उभा केला नाही. पंचवीस वर्षामध्ये केवळ आणि केवळ समाजाकरता काम करत राहिलो आणि म्हणूनच मला या गोष्टीचा आनंद आहे. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत वीस मुख्यमंत्री झाले. या वीस मुख्यमंत्र्यांमध्ये मी एकटा मुख्यमंत्री असा आहे ज्याचं मुंबईमध्ये स्वतःचं घर नाही. आजही माझं घर नागपूरमध्येच आहे आणि मला नागपूरकर असण्याचा गर्व आहे.